पहिलं सादरीकरण असं आहे की पक्ष्याची पिसं कशी वाढतात. आता आपण उड्डाण पिसे किंवा ज्याला फ्लाईट फिदर म्हणतो या दोन पिसाबद्दलच बोलणार आहोत. त्यातलं उजवीकडचं जे पीस आहे ते रेक्टॅसिस किंवा शेपटीतलं पीस, त्याची रचना बघा, मधो मधोमध त्याला रॅचिस आहे, दांडोर आहे आणि दो दोन्ही बाजूनं पिसाची समान विभागणी आहे त्याच्या प्लमची. दुसरीकडे जे पंखातलं पीस आहे तर प्रायमरी फिदर किंवा से प्रायमरी किंवा सेकंडरीमधलं हे प्रायमरी फिदर आहे. त्यातली रॅचिस आहे ती एका रॅचिसच्या उजव्या बाजूला खूप मोठा भाग आहे पिसाचा आणि वरच्या बाजूला ते अरुंद आहे, जसं विमानाचा पंखा, त्यामुळे याला फ्लाईट घ्यायला येतं आणि या पिसामुळं त्याला बॅलन्स आणि वळायला मदत होते. आता या दोन पिसाबद्दलच मी बोलणार आहे, कारण बाकीची पिसं वाढताना खूप लहान असतात, त्याची फोटोग्राफी करायला जरा वेगळी साधनं लागतात. पण ते कसं होतं ते मी साध्या सोप्या पद्धतीने सांगतो की ते तुम्ही सगळं करू शकता. मला सांगायची पद्धत मला अशी आहे की त्याच्यासाठी फारशी इक्विपमेंट लागणार नाहीत, तुमच्या घरासाठी स शेजारी करता येईल आणि आरामात शांतपणे करता येईल, पण आपण सायन्सपर्यंत जाऊन पोचू. नेक्स्ट. खवलेसूर ते मोरपीस, म्हणजे सुरुवातीला असं म्हणत इथपर्यंत सिद्ध झालं की डायनासोरपासनं पक्षी आला आहे, म्हणजे डायनासोर म्हणजे खवलेसूर. आणि सुरुवातीला अशी कल्पना होती किंवा असं मानलं जायचं की ह्या खवल्याचीच पुढं उत्क्रांतून पिसं झाले. पण अलीकडच्या त्या ग्रस्तांना नोबेल प्राईज पण मिळालं, त्यांचं मी नाव विसरलो, पण त्यांनी असं दाखवून दिलं की ही सगळी वेगळी डेव्हलपमेंट आहे. खवल्यापासनं पिसं झालेली नाहीत, पिसं खवले ते होतेच ते होतेच, पण पिसांची डेव्हलपमेंट ही त्वचेतनं वेगळ्या फॉलिकल्समधनं झालेली आहेत, खवल्यापासून झालेली नाही. नेक्स्ट. हां, काल आपण ही सगळी मांडणी बघितली आहे. एक पंखातली पिसं आहेत, प्रायमरी, सेकंडरी आणि टेल्स. त्या पंखातल्या पिसाबद्दलच मी बोलणार आहे, जी प्रायमरी किंवा सेकंडरी, या दोन प्रकारच्याच पिसाबद्दल बोलणार आहे आणि काही बाई छोटी पिसं आहेत ती दाखवीन. नेक्स्ट. आता हे काल आपण बघितलं की ही ही जी काही सात पिसं आहेत ही सगळ्याच पक्ष्यांच्या अंगावर साती पिसं असत नाहीत. स काही पक्ष्यांच्या अंगावर साती असतात, काही पक्ष्यांच्या असतात पाच, काहीच्या चार, त्या प्रजातीनुसार ते ठरतं. नेक्स्ट. आता हे आहे अंड दिल्याची तारीख, आठ नऊ दोन हजार तेवीस रोजी हे अंड दिलेलं आहे. ज्या दिवशी अंड घातलं मादीने त्या दिवशी मी फोटो काढलेला आहे. आता थोडं आपण सिक्रेट ठेवून पुढं जाऊया. पुढं अंड उबवण्याचा कालावधी हा एकवीस दिवसाचा आणि संगोपन नरमादी करतात. आणि हे आपलं कबूतर आहे, पाळीव कबूतर आहे. तुम्हाला सगळ्यांच्या हातात कॅमेरा आहे, तुम्हाला हे सुंदर करता येतं. फक्त तुमच्याला मी तुमच्यापुढे विषय मांडतोय, याच्यात किती खोल जाल त्याला मर्यादा नाही इतके मला तिथे विषय दिसतात. ती आता अंड उभा, तिनं अंड घातलं, मी त्या दिवशी फोटो काढला, तिनं एकवीस दिवस अंड उभवलं. नेक्स्ट.
मी रोज जात होतो तिथं, नदीला आंघोळीला जायचं की त्या खोक्यावर जायचं, काय वाटलं पक्षी आला का बाहेर. हे पहिल्या दिवसाचा पिल्लू आहे कबुतराचं, म्हणजे पेटीमधल्या कबुतराचं. आणि त्याच्या अंगावरची जी लव आहे किंवा जी पिसं आहेत ती एक प्रकारची पिसंच आहेत, पण त्याला नाताल डाऊन असं म्हणतात. ही पिसं नंतर गळून पडतात, ही वाढून मोठी होत नाहीत, ही गळतात आणि त्याच्या जागेला दुसरी पिसं यायला लागतात, पण ही जन्मजात असतात. आता ह्यातलं एक आणखीन एक उदाहरण असं आहे की जे सॉंग बर्ड्स आहेत, म्हणजे पॅसरीफॉर्मस गटातले जे पक्षी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्या परिसरात बघायला गेलं तर चिमणी आहे, कावळा आहे, टेलर बर्ड आहे, आयोर आहे. ही जेव्हा पिल्लं अंड्यातनं बाहेर येतात ती पूर्णपणे नेकेड असतात, त्यांच्या कुठेही लव असत नाही, डोळे बंद असतात. ही सॉंग बर्डची लक्षणं आहेत. सॉंग बर्डची लक्षणं वेगवेगळी सांगता येतात, गाण्यावर सांगता येतात, पण ते जेव्हा जन्माला येतं तेव्हा सॉंग बर्डचं पिल्लू पूर्ण नेकेड असतं, कुठेही लव नसते आणि मग आईवडिलांच्यावर तर सगळं अवलंबून असतं. ही जी लव आहे ही अनेक पक्ष्यांना असते नाताल याच्यामध्ये. अदर दॅन सॉंग बर्ड ही काहीतरी असतं. मग जे जमिनीवर असतात त्यांना चांगली असते, जे गरुडासारखे असतात, जे वर घरटी करतात, ज्यांना ऊन लागायची शक्यता असतात त्यांना त्यांना पण चांगली अशी लव असते. आता याच्यामध्ये कुठे कुठेतरी उघडे पॅचेस आहेत. नेक्स्ट. इतकं ते जोरात वाढतं. आता मला ह्या वेळेला माझ्याकडे काय चूक झाली की मी वजन काटा न्यायचं विसरलो. मला रोज त्याचं वजन घ्यायचं होतं की काय वजन वाढलं आणि पिसं काय झालं. ते इतकं फॅन्टास्टिक आहो आपण फार कुठल्या तरी डोकं चालवत बसतो नाही तिकडे <laughs> इक्विपमेंटच्या मागं लागतं, ती लॅब पाहिजे. तर हे तिसऱ्या दिवशीचं पिल्लू आहे. नेक्स्ट. आता मी दाखवतो की प्रौढ वाढलेल्या पक्षी, हा प्रौढ आहे बघा, सगळी पिसं कशी ठणठणीत आहे त्याची. मग तिथलंच एक कबूतर घ्यायचं, त्यालाच पंख उघड बनायचं, त्याचाच फोटो काढायचा. त्याच्यात प्रा मी आता मुद्दामून पंख दाखवला आहे आणि इकडं राईटला शेपूट दाखवले. आता काय होतं बघा की माझ्या जे टोकं जी बाहेर आलेली आहेत, आता ह्या पिसाबद्दलच आपण या ठिकाणी बोलणार आहोत. त्याच्यानंतर ही थोडी आत वळलेली आहेत, त्याची सेकंडरीची रांग चालू होते आणि हे सेकंडरी फिदर्स आहेत. मग इकडे टर्शल्स आहेत. आता मी टर्शल्स दाखवणार नाही, प्रायमरी आणि सेकंडरी कशी उगवतात हे दाखवणार. टर्शल उगवायला जरा मला थोडा मायक्रो लेन्स असलेला कॅमेरा असला तर मला इथं पोचता येईल. नेक्स्ट. आता हे बघा की तो सात दिवसाचं पिल्लू आहे. आता त्याची वाढ कुठनं कशी होते हे सगळं आपल्याला दिसायला लागतं. आता ही बघा प्रायमरी आहे. काल काय सांगितलं ईशा मॅडमनी, प्रायमरी कशात येतात? फिंगर्स. फिंगर्समध्ये येतात. याला एक प्रकारचं मसल किंवा कार्टिलेज असतो त्यातनं उगवतात. आणि ही जी सेकंडरीची रांग आहे ही मात्र हाडात येतात. पक्षाची दोनच पिसं अशी आहेत, एक सेकंडरी आणि टेलमधली सेंटरची दोन फिरं, ती डायरेक्ट पक्षाच्या पंखाच्या हाडात जोडलेली असतात. अशी दोनच पिसं आहेत. आता ह्याची जर सुरुवात मी कल्पना असती ना तर थोडी मी आधी केली असती आणि मला ते पॉइंटर आहे कोण, तर मला ते नीट सुरुवातीपासून ते घेता आलं असतं. त्याच्यानंतर मग हे कव्हरेट्स आहेत, मग प्रायमरी कव्हरेट्स, ग्रेटर कव्हरेट्स वगैरे वगैरे, ती पण आत्ता आपल्याला बाहेर देतात. ही आहे ना, ही this is a greater coverts. त्याच्यानंतर ही आहेत ना, ही प्रायमरी कव्हरेट्स आहेत, ही सेकंडरी कव्हरेट्स आहेत. अशी ती त्याच्यामध्ये त्यांच्या अंगावर ग्रो होत असतात. म्हणून मी एक पंख धरून ते केलेलं आहे. नेक्स्ट, आता मी शेपूट दाखवतोय. या शेपटीमध्ये सुद्धा क्रम, मधलं सेंटरचं पीस असतं ते पॅरलल असतं आणि डावीकडे उजवीकडे गेलं की त्याच्या सिरेशन थोड्या थोड्या बदल, म्हणजे रॅचिस आणि दोन्हीचा भाग हा थोडा थोडा बदलत जातो. हे आता फुल ग्रोन झालेला पिजन आहे. नेक्स्ट, आता बघा त्याची शेपूट यायला लागली. <clears throat> याचा मला दिवस इथं घालायचा राहिला, पण आहे तो दिवस मी लिहिलेला. आणि ही जी दोन फिदर आहेत, जी सेंटर दोन फिदर आहेत, ती त्याच्या हाडात येतात, बाकी सगळी मात्र ही मसलमधनं येत असतात. आणि ही दोन फिदर शेवटी मध्यात असतात आणि तिथनं मग क्रमाक्रमानं डावीकडे उजवीकडं आकार बदलत जातो. अशी ही दोन फिदर आहेत आणि हे आणखीन आपल्याला चांगल्या पद्धतीनं घेता येतं. नेक्स्ट, आता वरच्या त्वचेवर काय होतं की आपल्याला नीट फोटोग्राफी करता येत नाही, पण खाली उलटं जर कबूतर केलं तर त्याची त्वचा बेअर असते, म्हणजे इतकी बेअर असते की त्याच्या अन्ननलिकेतलं अन्नसुद्धा दिसतं, त्यानं काय खाल्लं आहे इतकं ते सगळं ट्रान्सपरंट असतं. तर हे आहेत ना, ही जी रांग दिसते दोन, ही सगळी आणि इकडं, याला पावडर डाऊन फेदर असं म्हणतात. ही लकीली आपल्याला अनेक पक्षात नसतात, हेरॉनमध्ये आणि या पिजनमध्ये असतात. आणि ही पि पिसं वाढताना काय होतं की मी नेक्स्ट स्लाईडमध्ये दाखवतो. दुसरं जे आहे की याला जे फेदर फॉलिकल म्हणतात, हे जे सेल्स आहेत इथनं एक एक पीस बाहेर येतं, तो पोर्शन आहे, बाण दाखवला आहे, फेदर बम्प्स म्हणतात त्याला, तिथनं ते पीस बाहेर येतं हळूहळू हळू. मग त्याच्या वेगवेगळे डायग्राम आहेत. मग प्रायमरी येताना कसं येतं, सेकंडरी येताना कसं येतं, पण त्याला थोडं आपल्याला वेळ पण जास्त पाहिजे आणि पण हे सगळं व्यवस्थित करता येतं. आणि ही सगळी आहे ती फिदर, ही फिदर डाऊन. नेक्स्ट नेक्स्ट हां, हे जे पीस आहे ना, ह्याला पावडर डाऊन फिदर म्हणतात. तर या पै पिसाचं वैशिष्ट्य असं आहे की ते कधी लांब वाढत नाही आणि ते कधी झडत पण नाही. ते उगवतं आणि त्याच्या टोकापासून पावडर बनते आणि ती पावडर सतत त्यांच्या पिसामध्ये पसरवली जाते. म्हणजे आपण सुट्टीत पत्ते काढले खेळायला की मग पावडर लागायला लागायची आणि मग ते पिसायला यायचे, किंवा कॅरमवर सोंगट्यासारख्यासाठी पावडर पाहिजे, मग त्यांची पिसंसुद्धा चिकटत असतात आणि ती चिकटू नये म्हणून जी पावडर तयार होती ती त्यांच्या अंगावरच तयार होती. आता हे पावडर डाऊन मात्र सगळ्यांना नसतं, हेरॉनला असतं आणि ह्याला असतं, पण हे आपल्याला बघता येते, कबुतराचं बघता येते. कुठल्याही खोक्यावर जायचं, गप्पा मारायच्या बेस्टपैकी, आणि क त्याला एक द्यायचा एक एक कबुतराला खायला एक शंभर रुपये द्यायचे. मी दर महिन्याला त्याला पाचशे रुपये देतो. तो माणूस इतका खुश आहे तुम्हाला सांगतो, केव्हाही या म्हणतो, पाचशे रुपयाला आपल्याला काय नाही.
हे बघा, काल फायलोप्लम नावाचं पीस आहे की जे सेन्सर सारखं काम करतं, त्याच्या बॉडीला चिकटून ते असतं. हे खरं म्हटलं तर हा फोटो मी एक फोटोग्राफर या दृष्टीने काढला होता. मी फोटोग्राफी पूर्वी करत होतो, मी दहा वर्ष फोटोग्राफी शिकवतही होतो. हे जे आहे ना, हे आम्ही मुलांना शिकवायसाठी कबूतर विकत आणायचं आणि ते डिसेक्ट करायचं. रुजुता कोण नाही इथं, त्यातल्या त्या बॅचमधलं कोण नाही, गणेश होतास काय तू नव्हतास. ते डिसेक्ट करायचं आणि आतलं सगळं दाखवायचं. तर ते दाखवत असताना मी त्याच्या विंगवर आम्हाला जी दिसली ती पिसं, ती फायलोप्लम आहेत मला माहीत नव्हतं तेव्हा. ही जवळजवळ वीस पंचवीस वर्षापूर्वीची स्लाईड असेल, स्लाईडचं कन्व्हर्जन केलं. मग वाचताना लक्षात आलं की अरे चित्रात असं आहे, मग माझ्याकडे ती स्लाईड आहे, तर हे फायलोप्लम. मग ते मी काल जेव्हा ईशा घरी आली ती तेव्हा तिला दाखवलं आणि ती इतकी चाट पडली, म्हटलं मला असला फोटोच नाही मिळाला. <laughs> नेक्स्ट, फिदर फ्लाय म्हणून असतं, तिच्या कालच्या लेक्चरमध्ये होते का फिदर फ्लाय? पक्ष्यांच्या अंगावर एक मा हे असते, माशी असते, ती आपल्याला इथं आहे बघा, ती बघायला मिळते, त्या पिलांच्या अंगावर असते आणि त्याचा फोटो पण काढतात, पण ती भयंकर पळते, त्याचा फोटो काढायला तिला पकडावं लागतं किंवा ठर असला कॅमेरा पाहिजे, मग कदाचित निघू शकेल, पण ती फिदर फ्लाय आपल्याला मिळू शकते. पण मला ती फुल्ली ग्रोन झालेल्या पिसावर दिसली नाही. ती पिल्ला असतानाच पहिल्या काही पन्नास साठ दिवसात जी पिलाची पिसं असतात त्यात ते दिसतं. आणि या सगळ्या खोक्यातलं जग आहे, इतकं ते मस्त आहे अभ्यास करायला. नेक्स्ट, आता हे चौतीस दिवस त्यांना खायला घालतात. ही जी आई आहे ती असं खायला घालते, म्हणजे चोचीतनं ती रस देते तिच्या गळ याच्यामध्ये क्रॉपमध्ये जो तिनं अन्न खातो मग त्याचा पाचक रसमधून एक लाळ तयार होते आणि ती त्या पिल्लाला भरवते. आणि मग त्यावेळात एक पिल्लू एक आवाज करतं. आता ह्याच्यात एक मला विषय सापडतो की या खोक्यामध्ये अनेक पिल्लं असतात, तर त्या प्रत्येक पिल्लाचा आवाज आयडेंटिकल असला पाहिजे आणि तो पालकांना कळत असला पाहिजे. हा एक विषय याच्यामध्ये मला चटकन मिळून जातो. आणि मग तो ते पिल्लू खातं. नेक्स्ट, अडतीस दिवसानंतर ते पिल्लू बाहेर यायला आणि स्वतः वावरायला लागलं. अजून त्याला चांगलं उडता येत नाही, पण ते खोक्यातनं बाहेर येते, दाणे टिपते, परत आपापल्या खोक्यात जाऊन बसते, पण लांब उडू शकत नाही. नेक्स्ट, आता हे अडतीसाव्या दिवसाची याची पिसाची रचना आहे. म्हणजे आपण बघितलं की मला वाटतं सातव्या दिवसापासनं त्याच्या डेव्हलपमेंट बघितल्या तर हा स्लाईड शो खूप लांबला असता, म्हणून मी ते थोडं आखुडतं घेतलं की ते कसं कसं वाढत जाते आणि <clears throat> त्याच्या डेव्हलपमेंट कशा कशा होत जातात. नाही तर मग प्रत्येक स्टेज बारीक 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 दाखवत आली असती.
कबूतर तेच आहे, त्यामुळं ते तेच पिल्लू पकडून त्याचाच मागोवा घ्यायचा. मग सुरुवातीला मला कृष्णानं सांगितलं की ते कबूतर मेलं तर काय करायचं, म्हणून मी एक दुसरा एक पिल्लू बघून ठेवलं होतं त्यात, पण ते जगलं दोन्ही, त्यामुळे तो काय फरक नाही. नेक्स्ट, हा पंखाचा आतला बाजू आहे, मग त्याची बाकी काय मी कव्हरेट्स वगैरे बोलत नाही. नेक्स्ट, ही टेल बघा, त्या दिवस अडीचाव्या दिवशी त्याची टेल्स फेदर कशी आहेत. आता हे तुम्हाला दिसत आहेत, हे सगळी नवीन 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 याल ही कव्हरेट्स आहेत बरं काय मागची, ती टेल उलटू नये म्हणून एक कव्हरेट्स फिदर्स असतात, तशी ती कव्हरेट्स फिदर आहेत. आणि ही पुढची सगळी रांग आहे ती टेलची. मग आपल्याला तिथं जायचं, पूर्ण वाढलेल्या पक्षाच्या टेलमध्ये किती पिसं असतात हे बघायचं, त्यातली झडलेली नाहीत ना, मग आपल्याला कळतं की इतकी पिसं असायला पाहिजेत. मग तो अभ्यास आणखीन मजेशीर होऊ शकतो. नेक्स्ट, आता बघा की त्या खोके मालकाला सुद्धा कळत नाही की हा नर मादी आहे, पण कबुतरातल्या नराला सुद्धा कळत नाही की हा नर आहे का मादी. ते जेव्हा बाहेर आलं तेव्हा तो त्याच्याभोवती कोर्टिंग करायला लागला, कुटुरगुम कुटुरगुम करून तिच्या त्या पिलाभोवती तो गोल फिरायला लागला. आता मला वाटलं ही मादी असली पाहिजे, हा नर तिथं आलाय म्हणजे आम्हाला नाही कळत तर त्याला कळायला पाहिजे, पण त्यालाही कळत नाही, नंतर कळलं हा नर आहे. नेक्स्ट, आता गंमत काय होते, जी पिलं बाहेर स्वतः खायला लागतात ना तिथं सगळी हायरार्की असते. हे बघा, हे सगळे सिनियर मेंबर आहेत. हे सिनियर मेंबर त्या जिथं अन्न धान्य टाकलं ना तिथं ते असतात. आणि ह्या सगळ्या पिलांना ह्या गोल केलेले मी मार्क केलेले पिल्लं आहे, हे यांना बाहेरच खावं लागतं, बाहेर सांडलेलं. त्यांचं खाऊन जेव्हा संपेल तेव्हा ते तिथं जाऊन खाऊ शकतात. आणि यांच्या आधी जी हे आहेत वाईल्डमधली आहेत, जी वन्य आहेत आजूबाजूच्या देवळावर याच्यावरनं, ती पहिला येतात, ती पहिल्यांदा खातात. ती खाऊन झाल्यानंतर मग <laughs> पेटीतल्यांना खायला मिळतं, त्यातल्यासुद्धा सिनियरना, आणि मग ज्युनियरला तिथं संधी मिळते. नेक्स्ट, आता एकशे दोनावा दिवस आहे, हे संमेलनाच्या आधीच काहीतरी दिवस मला ते थांबवावं लागलं. नेक्स्ट, आता ही एकशे दोनाव्या दिवसानंतर तिथं नॅचरली जोड्या जमत नाहीत. खरं तर ते मला त्यांना सांगायचं की तुम्ही त्यांना काहीच करू नका, ते कसे पेअर करतात बघूया. ते काय करतात, त्यांना कळतं जेव्हा की ह्या दहा नंबरच्या बॉक्समधला नर आहे आणि वीस बॉ नंबरच्या बॉक्समधले मादे, ते दोघांना उचलतात आणि एका बॉक्समध्ये ठेवतात की ते झालं लग्न त्यांचं, ते पुढं त्यांची वंश वंश चालू आला. आणि एकशे ऐंशी दिवसांनी मग हे मेटिंग करून पिलाला जन्म द्यायला चालू करतात. असा हा त्यांचा प्रवास आहे. नेक्स्ट, हे माझा अभ्यासाचं क्षेत्र आहे. इथे एक चाळीस पंचेचाळीस आहेत. मग हा जो आहे की त्याची पुढची पिसं मी पूर्ण वाढ झालेली दाखवली नाहीत, कारण ही उडून जातात जरा मोठी झाली की लांब, म्हणून त्याचे पंख लगेच काप, म्हणजे काही प्रायमरीमधली एक सोडून तीन पिसं कापतात की मग त्यांना उडता येत नाही, जास्त उडता येत नाही, तेवढ्या तेवढ्याच उडतात. पण हे मला पण माहीत नव्हतं. खरं तर रबर बँड लावलं तरीसुद्धा ते करता येतं, पण आता पुढच्या वेळेला ते करायचं आपल्याला. नेक्स्ट. आता काही ज्यांना उडवायचे म्हणजे शर्यतीत ठेवायचे त्यांच्यासाठी भिजलेले हरभरे भरवतात, ते घालतात आणि वरनं पिचकारीनं पाणी पण घालतात. ते आता सगळा प्रोसेस मला हळूहळू समजेल. याचे भिजलेले हरभरे आहेत, तो हरभरा भरवायचा आणि वर सिरिंजनं त्याच्या घशामध्ये पाणी टाकायचं. नेक्स्ट. हा सगळा परिसर आहे. हे मोरे म्हणून आहेत. आता यांचा परिवार गेले सत्तर सत्तर वर्ष, याचे आजोबा कबुतरं पाळत होते, याचे वडील पाळत होते, आता हे स्वतः पाळतात. मग ही जी लोक आहेत यांच्या टीम्स आहेत, सगळे एकमेकाला कनेक्टेड आहेत, यांच्या स्पर्धा असतात की कबूतर उडवायचं, कोणाचं कबूतर जास्त वेळ उडतं. मग त्या टीम एप्रिलमध्ये स्पर्धा होतात. एप्रिलमध्ये स्पर्धा झाल्या ठरल्या की प्रत्येक बॉक्सला एक तारीख दिली जाते. मग पंच येतात आणि मग सकाळी सातला ते कबूतर उडवायचं आणि मग ते कोण मग ते रेकॉर्ड ठेवतात आणि बक्षीस देतात. असा हे सगळा गंमतशीर आहे, म्हणजे हे नादच आहे खरं म्हटलं तर. नेक्स्ट. हा संदर्भ आहे, ती पुस्तक आहेत आणि या पेटीवर गेल्यानंतर काय काम करू शकतो आपण, काय लिमिट नाही एवढं आपण काम करू शकतो, इतके माझ्या डोक्यात विषयाची गर्दी झालेली आहे. काल जेव्हा आवटेंचं भाषण संपल्यानंतर इमिजिएट माझ्या डोक्यात एक विषय आला, म्हणजे बी एन एच एसमध्ये समजा ब्लॅक ड्रोंगोचं शंभर वर्षापूर्वीचं एखादं कलेक्शनमध्ये त्यांचं असेल सॅम्पल, आता त्याची तारीख पण असेल, त्याची ठिकाण पण असेल, असं आपण कल्पना करू की शंभर वर्षापूर्वी ब्लॅक ड्रोंगो सलीम अलींनी सांगलीतनं कलेक्ट केलेलं आहे. मग सांगलीत आज मी बॅक ब्लॅक ड्रोंगो ट्रॅप करून सारख्या प्रकारची पिसं मी काढली त्याची आणि ह्याची आणि ॲनालिसिस केलं तर शंभर वर्षापूर्वी तो काय करत होता, कशी वाढत होती, काय खात होता आणि आज काय करतो, याच्या पेस्टिसाईडचा त्याच्यावर काय परिणाम झाला आहे किंवा एन्व्हायरमेंटमध्ये किडे खायचे काय बदल आहे का, हे आपल्याला कळू शकणार नाही. पण इतका सिम्पल गोष्टी आपल्याला करायला पाहिजेत, not necessary कुठंतरी मग पुस्तकात डोकी घालून किंवा थोडे थोडे विषय केले तर आपल्याला चांगलं काम करते. धन्यवाद. हा जो लोगो आहे त्याच्याबद्दल तुम्ही आर्किओप्टेरिक्सचं हे पाहिलं असेल, फॉसिलचा आपण फोटो सगळेजण पाहतो, त्या फॉसिलवरनं एक संकल्पचित्र आत्तासुद्धा मगाच्या स्लाईडमध्ये होतं, ते जातील का मग?
म्हणजे त्या फॉसिलवरनं तो पक्षी कसा असेल असं तज्ज्ञांनी एक कल्पनाचित्र त्यावेळेला तयार केलं. आणि हे बघा, तो जो उडतोय ना, तर त्यावेळेला असं ते होतं की तो तो उडू शकायचा, जमिनीवर उतरायचा, म्हणजे त्याला नंतर उडता आला, तो आधी आधी बिन उडणारा होता, तो जमिनीवर यायचा सरड्यासारखा, काय काय प्राणी पक्षी आहे खायचा आणि पुन्हा झाडावर जायचा, असं करत मग त्याची फिदर्स आली, मग तो उडायला लागला. तर त्याचं ते संकल्पचित्र आहे, अनेक ठिकाणी ते तुम्हाला पाहायला मिळतं. मग त्याला आम्ही थोडं पोझिशन बदलले त्याची आणि त्यांना असा चेहरा हसरा दाखवला आणि आनंदानं उडतोय. आता मी डायनासोर नाही राहिलो, मी आता पक्षी झालो असं त्याला झालं एकदम. असं त्याच्या मागची आमची थीम आहे.